प्रख्यात अर्बन बँकेचा घोळ चव्हाट्यावर! कोथळी शाखेत कर्ज वाटपाचा गंभीर गैरप्रकार. 22 ते 25 लाख व्हॅल्युएशन असलेल्या जमिनीवर 4 वर्षात 1 कोटी 21 लाखांचे कर्ज. Buldhana. Buldhana Urban Cooperative Credit Society Buldhana Multistate यांच्या कोथळी शाखेत शासकीय नियमांना डावलून कर्ज वाटप केल्याचा गंभीर संशय निर्माण झाला आहे. 1 हेक्टर 98 वार शेती, ज्याचे शासकीय व्हॅल्युएशन केवळ 22 ते 25 लाख रुपये आहे, अशा जमिनीवर एका शेतकऱ्याला तब्बल 1 कोटी 21 लाख रुपयांचे कर्ज 4 वर्षांच्या कालावधीत टप्प्याटप्प्याने मंजूर करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. वास्तविक पाहता कोणत्याही बँकेने सह पतसंस्थेने कोणत्याही कर्जदारास कर्ज देताना शासनाच्या कर्ज धोरणानुसार स्थावर मालमत्ता, जमिनीच्या व्हॅल्युएशनच्या मर्यादेतच कर्ज मंजुरी अपेक्षित असताना संबंधित प्रकरणात कर्जाची एकूण रक्कम ही जमिनीच्या किमतीपेक्षा 4 ते 5 पट अधिक असल्याने नियमांचे सरळ उल्लंघन झाल्याचा आरोप केला जात आहे. या कर्ज व्यवहारात तांत्रिक मूल्यांकन, जोखीम तपासणी, पुनर्मूल्यांकन व कर्ज पुनरावलोकन प्रक्रिया प्रत्येक वर्षी करण्यात आली का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच इतक्या मोठ्या रकमेच्या कर्जासाठी संचालक मंडळाची विशेष मंजुरी, ऑडिट निरीक्षण व भरारी पथकाची तपासणी झाली का, याबाबतही खातेदार ग्राहकामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. दरम्यान खातेदार व नागरिकांमध्ये असा संशय व्यक्त होत आहे की शेतकऱ्यांना अवाजवी कर्जाच्या जाळ्यात अडकवून भविष्यात त्यांच्या जमिनी ताब्यात घेण्याचा सावकारी हेतू तर नाही ना, किंवा खातेदारांची दिशाभूल करून कर्जवाटप करण्यात आले आहे का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. तरीही सदर अर्बन बँकेचे सर्वेसर्वा असणारे बडे पदाधिकारी सावरासावर करून आपलीच बाजू खरी असल्याचे भासवीत आहेत. यापूर्वी भाजपाचे बडे नेते किरीट सोमय्या हे अनेक ठिकाणी जाऊन भ्रष्टाचार झाल्याचे बोलत होते व विविध माध्यमातून वृत्तही प्रसिद्ध झालेले आहे. या बुलढाणा अर्बनचाही त्यांनी भ्रष्टाचार झाल्याच्या वल्गना केल्यात, परंतु कुठं माशी शिंकली ते चुप्पी साधून भ्रष्टाचार उघडकीस आणून कारवाई झाली नाही. अखेर तेरी भी चुप मेरी भी चुप. कदाचित ह्या प्रकरणामध्ये चांगं भलं तर करून घेतले नसावे, अशी शंका नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. आता तरी त्यांनी जागे व्हावं. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.